सो हे गायस, आता आलो आहे आपण के के मार्केटमध्ये.
चल पटापटा.
आपल्या चालायला लाग हे बघा. इथं आहे गिफ्ट शॉप. आलो आहे आपण आता. इथे दुकानं लय मस्त मस्त. इथे तुम्ही जेव्हा पण पुण्यात येईल ना, इथं नक्की आहे. इथं कपडे म्हणजे लग्नाचे वगैरे कशाचे पण असो, कपडे एक नंबर भेटेल आणि ते शिलाई खूप चांगली आहे. इथं आता आलो आहे आपण सुरेखा
म्हणलं का गेल्या गावाला?
गावाला आम्ही जाऊन आलो.
सुरेखा ब्युटी अपर प्रॉपर्टी.
आणि परत आम्ही राहिली होती ना.
इथं तुम्ही नक्की या.
भरून ठेवले होते.
आत आत जाऊ, आत त्याला आत
सगळे भरले का?
हा, साडी, ब्लाऊज, सहा ड्रेस,
आत आलो आहे आपण.
सहा सहा ड्रेस आहे, सहा
सहा ड्रेस, सहा
एक
साडी सात
ओढण्या आहेत दोन.
साडी सात.
हे सुरेखा
ओढण्या
हा,
काकू
तुम्ही भरले सगळं, तुमच्या विश्वासावर येतो आम्ही.
सगळे दिले, सगळे नेले.
माप बीप सगळं व्यवस्थित आहे ना?
हो हो.
इथे टाकले मम्मीचे कपडे,
आहे ना बरोबर.
एका साडी त्याच्यातच ब्लाऊज ठेवलेला आहे.
म्हणजे शिवाय टाकले होते, तर ते न्यायला आलो आपण.
हम्म.
इथे चाललंय ह्यांचं का
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
तीन, चार, पाच,
या पॅन्टी इकडे टॉप आहे
सहा ड्रेस
चार.
आणि दोन ओढण्या.
मम्मी देखील पैसे.
नाही, मी म्हणलं गडबडीत येतील ना म्हणून मी सगळं ते करून भरूनच
अडीच ना
हम्म.
ठेवले होते परत. आणि मी फोन केला होता दुसऱ्या दिवशी, पण मग म्हणलं काय उचल, म्हणलं आता हे मला
इथे जे सुंदर सुंदर आहे बघा.
अहो मी बाहेर होते, तुमचा फोन वाजला बाहेर, तर पोराचा फोन होता.
वाटत असं म्हणलं या गेल्या का काय आता गावाला काय माहिती.
गेली
नाही, मी गेले
नाही
होती ते बारक पोरग होत
होते.
इकडं सुट्टीला राहिली होती
ना.
काय केलं?
का?
ही राहिली होती इथंच.
व्हिडिओ काढतीये का?
ती काढते व्हिडिओ.
हा,
कशाला?
माझं युट्यूब चॅनल आहे.
हो का? पावती आणली का नाही
हा
सिद्धी गायकवाड.
तुम्ही?
हा,
पावती नाही आणली. आता मी
अक्षयला पाठवलं होते.
दोन सातशे राहिले होते.
इथे द्यायचे पैसे दे.
दोन नाही ना,
दोनशे रुपये राहू दे, रिक्षाला डबल झालो.
रिक्षाला पैसे राहू द्या आम्हाला.
डबलचं काय मी करून ठेवलेले, तुम्ही आले नाही आणि पोरगी इकडेच होती, पोरीला इकडे ठेवायचे होते काय?
तिकडे जाऊन ती होती माझ्याकडंच बघू.
शाळा आता सोमवारी.
दोनशे द्या, दोनशे द्या वरचे. एवढे ना कमी
मग शंभर रुपये दे.
पैसेच नाही, पैसेच नाही.
होत, एवढे ना कमी होत, खरंच नाही होत.
तेच मला रिक्षाला द्यायचं, बाहेर थांबलाय तो.
नाही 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 नाही, ऑनलाईन करा नाही तर मग दोनशे रुपये
पैसेच नाही ज्यात म्हणतो ऑनलाईन नाही केलं, मग इथे नाही म्हणत.
बर शंभर दे,
तेवढे नाही. शिलाई कमी करूनच
शंभर द्या, शंभर माघार द्या
शंभर शंभर द्या परत, रिक्षावाला थांबलाय.
लावलेली आहे मी,
रिक्षाला आता.
शंभर द्या परत.
शंभर माघारी द्या.
शिलाई कमी करूनच लावलेली आहे.
पैसेच नाही अगं सुट, पैसेच नाही.
द्यायला का किरकिर
बरोबर
हो?
घालू नाही, चला वाटलं तर इथे रिक्षावाल्या.
नाही
तुमच्या हाताने द्या पैसे रिक्षावाल्याला.
द्यायला
खरंच अहो पैसेच नाही आणले मी.
त्याला त्याला वाटत कस्टमर गेलं काय पळून.
त्याशी तुम्हाला काढून ठेवा तेच पैसे.
माझ्याकडून आता सुट्टे नाही ना, पण खरंच नाही.
पैसेच नाही असतील बघा.
काय माहिती,
पैसेच नाही सुट्टे माझे, प- पैसेच नाही.
दोनशेच आहे माझ्याकडं पण
बघा कुणाकडे तरी इथे समोर बघू.
सुट्टेच नाही आता. हम्म, शंभर रुपये माझं नुकसान.
कशाचं नुकसान, पैसे लय लावले तुम्ही.
तेवढं दहा रिक्षाला त्या द्यायला लागेल.
काय खरं नाही.
ते साडीचा फोटो काढलाय मी
इथं कुबेरची एक मूर्ती
कोणच्या?
चांगला, ते साडी आणून परत शिव
आहे. इथं
आता आणि परत
ड्रेस.
दिसली
हा, नंतर पुढच्या
आता उन्हाळा
कुबेरची आहे.
वेळेस येताना.
हा उन्हाळ्यात आल्यावर आता चला येऊ का?
चला.
चला Bye bye.
हो, चालेल.
किती पुढं ये पटकन.
या हा हा आपण आला चाललोय बाहेर. सुसय तिथे तुम्ही आत का पत्तीन तर ह्याच टेलर टेलरिंगकडे जावं बरं का, लय मस्त कपडे शिवतात. नंबर तर मी सांगितलं नाही पण जाऊ दे. आता चाललो आपण वरती. या आहे मागचा सीन आपला. इथं दुकान आहे खूप सारी सारी. चला लवकर. चढाई खूप आहे ना इथून. इथं आलोय आम्ही. इथं आहे सिक्युरिटी गार्ड. सिक्युरिटी गार्ड तिथं. चला जाऊ आता आपण आत. आता आता आलोय आपण रिक्षावाले.
चलो चलो.
हा हा आलोय आता.
कसे जास्त जातात पैसे होते असं.
हम्म, हम्म.
इथं खूप गर्दी असते काय बघ गाड्या.
चालन, चल मग. मी बघन त्या साईडला आलो तर लय चान्सेस, नाही तर मग उद्या हेच करूया. नाही रे सीमा, पावसाचं पण सगळं हे सगळीकडं वातावरण उगाच काय आहे, तो घेऊन निघायचा, पाऊस आला अजून भिजायचा अजून त्रास.
सो गाईस, तुम्हाला आजचा BLOG आवडला असेल तर सबस्क्राईब करून लाईक करा, सपोर्ट करा.
ते बघू ना उद्या. अरे उद्या त्याला वाटलं तर.
Bye bye.